ठाणे वाहतूक विभागाने आकारला 1 कोटी 46 लाखांचा दंड. ठाणे वाहतूक विभागाने तब्बल 1 कोटी 46 लाख रुपयांचा दंड आकारल्यामुळे ठाणे जिल्हा न्यायाधीश आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष अमित शेटे यांनी न्यायालयात वाहतूक पोलिसांच्या कामगिरीची दखल घेतली आणि त्यांना सन्मानचिन्ह व प्रशंसापत्र देऊन गौरव केला आहे. आठवडाभरापूर्वी 9 डिसेंबर 2023 रोजी ठाणे येथे आयोजिलेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये यावेळी ठाणे वाहतूक विभागाने उत्कृष्ट कामगिरी करून पोस्ट लिटिगेशनमध्ये एकूण 5338 खटले दाखल केले आणि 38,02,100 इतका दंड आणि प्री लिटिगेशनमध्ये एकूण 1,08,58,150 रुपये इतका दंड असं मिळून एकूण तब्बल 1,46,60,250 रुपये इतका मोठ्या प्रमाणामध्ये दंड गोळा केला आहे. ठाणे वाहतूक विभागाने केलेल्या चांगल्या कामगिरीची न्यायालयाने स्वतःहून दखल घेतली आणि 15 डिसेंबर 2023 रोजी ठाणे वाहतूक विभागातील संबंधित अधिकारी व अंमलदारांना समक्ष न्यायालयात बोलवले. ठाणे जिल्हा न्यायाधीश आणि अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अमित शेटे यांनी सन्मानचिन्ह व प्रशंसापत्र देऊन त्यांचा गौरव केला आहे.